हाय, हॅलो, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आता दुपार झाली होती आणि शेठ जेवायला आले होते, पण त्यांना फरसण नव्हतं म्हणून मी फरसण आणायला गेलते. त्यानंतर मग मला पण एक लस्सी आणली मी, कारण ऊन होतं आणि मी उन्हात गेले होते, ते पण चालत तसं जवळच होतं, पण मला लस्सीची खूप आवड आहे म्हणून मग मी म्हटलं. आणि त्या अगोदर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. शॉर्ट व्हिडिओ आहे, आज काही दिवसभरात एवढं शूट केलं नाही मी, पण तरी पण तुम्ही कंटिन्यू करा. आणि लस्सीची टेस्ट खूप छान होती आणि मी माझा ब्लाऊज का शिवत होते म्हणजे, पण पहा पसारा किती झालेला आहे, बऱ्यापैकी झालेला आहे ब्लाऊज. मी वेगळी कटिंग केली आणि स्टिचिंग ही वेगळी केली मी. आणि हे नॉटला त्याचा लटकन मी बनवले होते, छान वाटत होते. आणि साडीचं फॅब्रिक पण खूप छान आहे, पण बघूया आता.
मी आत्ता आलेलं आहे जिमवरून आणि आत्ता जस्ट फ्रेश झालेले आहे, पण माझं आणखी काम राहिलेलं आहे, ते काम मला ब्लाऊजचं कंप्लीट करायचं आहे, कारण मग मला हुक बसवायचे आहे त्याच्यामध्ये. आणि मगाशी मी कटिंग करून ठेवली होती बाई, तर आमच्या आनंदीने आज तर कट करून टाकलं मला ते परत जॉईंट देऊन देऊन, त्याला 3 जॉईंट देऊन मी परत दुसरं नवीन बनवलं, कारण मी 1 मीटर आणलं होतं ते मला ब्लाऊजमध्येच कटिंगमध्ये गेलं. परत मला अर्धा मीटर मी आणि आणलं, पण ते पण आनंदीने हे केलं. एवढी आनंदी आमची हे करते, त्रास देते. आणि रूमचा पसारा तर बघितलाच असेल तुम्ही माझा, आणखी मला एवढा पसारा झालेला आहे, सगळ्या चिंध्या चिंध्या झाल्या तिथं. जिममध्ये पण माझ्याकडून त्या अस्तरच्या चिंध्या गेल्या होत्या, कपड्याला लागून गेलेल्या असते नाही ती. आणि आता आवरते मी, आणि फक्त आता थोडं राहिलेलं आहे. फिटिंग तर नाही केली मी, पण आणखी फिटिंग पण करायची आहे. तर लाईट लावते, त्या बाजूला आहे मशीन, त्याच्यामुळे जरा आता मस्त असं झालेलं आहे. वेगळ्याच मेथडने मी काय काय केले देवा ब्लाऊजचं माझ्या. तर असं मी आवरते, मला अजून भांडी पण घासायचे. तर गाईज आत्ता झालेलं आहे सगळं आवरलं, पण आमच्या इथे थोडा थोडासा असं जरा पाऊस पडायला लागल्यासारखं झालेलं आहे. थोडेच थेंब पडले, पण पडायला पाहिजे होता एवढा, असं भारी वाटलं असतं. तर असं. आणि मला ब्लाऊजची हुक राहिलेली आहे बसवायची, ते आता मी उद्या बसवणार, कारण आज नाही बसवू शकत, दमले मी पण. एवढं काम पडतं ना असं वाटतं मला, पण दुसऱ्यांना वाटतं काही काम नसतं, करणाऱ्याला वाटतं भरपूर काम असतं. असंच असतं जीवन, हे असंच असतं, असंच जगायला लागतं. तर काही आजच्या व्लॉगची एंडिंग इथेच करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर. आणि आता मी झोपून जाते. हो.